हाय हॅलो सर्वांना नमस्कार आणि पुन्हा एकदा स्वागत करते मी किशोरी माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर इथे म बघा मसाले भात चालू आहे, कारण घाईच तेवढी झाली होती आणि खूप भूक लागली होती, कारण की सकाळपासून आज आहे ना घरातली सगळी साफसफाई चालू होती. तर तेच काम सगळं चालू असल्यामुळे ना अडीच वाजले मला आवरता आवरता. तर इथे मी छान असा घरामध्ये जेवढ्या भाज्या होत्या तेवढ्या थोड्या थोड्या टाकून घेतल्यात. मग तिथे त्यामध्ये भोपळा असेल, फ्लावर होती, गाजर होतं. तर अशा प्रकारे मस्त असा मसाले भात तयार केलेला आहे. कुकरलाच लावला आणि त्यानंतर ना नागलीचे पापड जे होते ते तळून घेतले. मस्त फुललेले आणि चव पण खूप छान होती. काल मार्टमध्ये गेली होती ना सामान घ्यायला, तिथनं घेऊन आलेली. तर खूप छान आणि मस्त असे पापडसुद्धा तळून झालेले आहेत माझे. तर चला आता जेवणसुद्धा रेडी झालेलं आहे. तुम्हाला व्हिडिओ कशी वाटली हे कमेंट करत चला, लाईक करत चला. म्हणजे काय आहे ना, मला पण नवनवीन व्हिडिओ करण्यासाठी खूप आनंद वाटतो. तर चला धन्यवाद.
हॅलो सर्वांना, चला आता पावणे तीन झालेत. आज घरातली साफसफाई पूर्ण करून घेतलेली आहे, फक्त देवघर राहिले ते आता उद्या सर्व पित्री अमावस्या आहे ना तेव्हा साफ करणार आहे. आणि आता माझी जेवणाची वेळ झाली आहे बघा, जेवण घेतलं आहे मस्त मसाले भात, टोमॅटो दिसतो का, आणि नागलीचे पापड आहेत आणि खरमट्या आहेत आंब्याच्या. आणि बाहेर मस्त पाऊस सुरू झालेला आहे.